तर स्वागत आहे मंडळी तुमचं या ब्लॉगमध्ये. तर रात्रीची आमची पार्टी झालेली आहे. तर आम्ही जो राहण्याचं जो नियोजन केलं होतं आपले गणेश भाऊ आणि इथं सगळे, हा व्हिडिओ काढण्याचं रिझन हे आहे की एवढा सुंदर व्ह्यू आहे ना या घराच्या आजूबाजूला, ते तुम्हाला दाखवायला मला आवडेल. तर इथे सगळी चिक्कूची बाग, हे बघा चिक्कूची बाग, आणि ह्या चिक्कूसोबत हा मोठा चिक्कू.
क्या बोला तूने?
<laughs> इथं आंब्याचे झाडं आहेत, फणस, आणि जिथं आम्ही राहिलो होतो ते हे घर आहे आणि त्याच्यासमोर हे पेरू. आणि सुंदर कौशल्य म्हणजे काय की ह्या नारळाच्या झाडामधनं हे सगळं हे केलं आहे. बघा ह्या घरात आम्ही राहिलो होतो. समोर बघाल तर आंब्याची बाग, चिक्कू, सगळ्या प्रकारची झाडे तुम्हाला दाखवतो. आणि मेन गोष्ट ही, आणि ही एक खोपी, ह्याला खोपी बोलली जाते. म्हणजे खोपी म्हणजे काय की आपण चुलीसाठी जी फाटी जमवतो ते ठेवण्यासाठी हे असं बनवलं जातं. आणि का बनवलं जातं, कारण की पावसामध्ये पाण्या बिण्याने नाही भिजलं पाहिजे म्हणून अशी खोपी बनवली जाते खास फाटी ठेवण्यासाठी. तर बघा हे असे ठेवले जाते. या समोरच्या घरांनी पण बनवलं आहे. आणि हे जे समोरचं घर आहे फणसाचं आहे, याची बाग आहे. आणि हे आपल्या सागर भाऊंचं घर आहे. वरून पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो, तो पण बघा. हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा, आवडेल. खूप सुंदर असं घर आहे यांचं, याबद्दल तर काय बोलायचं नको. आणि व्ह्यू दाखवतो तुम्हाला. काकू या 2 मिनटं, तुम्ही पण याल ना. मग या 2 मिनटं तुम्हीच वर, कुत्र्यावर, त्यामुळे थांबलाय.
मोबाईल आहे
तर आपले हे रोहन भाऊ, आता तुम्ही येताय?
रोहन भाऊ, रोहन भाऊ.
अच्छा हा सागर भाऊ, सागर भाऊ आता तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवतो. तुम्हाला मी म्हटलंय वरना व्ह्यू दाखवतो, तर तुम्ही चला, कारण की पुढं कुत्रा आहे आणि ह्या कुत्र्यासोबत आपली फ्रेंडशिप नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडी रिस्क घेऊ शकत नाही. दाखवतो तुम्हाला.
ओके झालं.
हा बघा, हा आहे आपला मित्र आणि ही आहे यांची टेरेस.
हे आमचं टेरेस आहे,
खूप सुंदर आहे, म्हणजे असं बघण्यासारखं व्ह्यू तुम्हाला दाखवलं, बघून घ्या.
टेरेस आहे आमची.
तर सागर भाऊ, तुम्ही आता काय दाखवलं आम्हाला इथनं?
हे आमचं झाड आहेत, हे पेरूचं झाड आहे आमचं, चिकूचं झाड आहे, आंब्याचं झाड आहेत. ते पलीकडे आपण जे काल पार्टी केली ते आमची 1 एकर मधली जवळजवळ बगीचा आहे आमचा.
ते पार्टी, एक मिनिट, हा पार्टीचा व्ह्यू तुम्हाला, पार्टीचा व्ह्यू तर आम्ही तुम्हाला तिथं जाऊन दाखवतोच तुमच्यासाठी खास परत एकदा, कारण की रात्रीचं तुम्ही नीट व्यवस्थित बघितलं नसणार आहे तो मागच्या ब्लॉगमध्ये, पण ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी परत एकदा दाखवल. तर इथून काय काय असं, म्हणजे इथनं बघण्यासारखं काय काय?
इथून बघण्यासारखं म्हणजे कसं आहे, आता हे विनेरा जे रेल्वे स्टेशन आहे ते तिथे समोर आहे. म्हणजे आता हे झाडीवर पडल्यामुळे दिसत नाही ते, तर समोर विनेरे स्टेशन आहे,
ओके, इथनं काय आपल्या पब्लिकसाठी खास इथनं कुठलं गड बीड असं बघण्यासारखं आहे का, म्हणजे इथनं दिसतो का?
रेल्वे स्टेशन. नाही, गड वगैरे नाही बघण्यासारखं आहेत ना.
ओके
एक एक तेच विनेरे स्टेशन आहे. या रोडच्या पलीकडे खेड आहे. म्हणजे हे जे समोरचं तुम्हाला डोंगर दिसतंय त्या डोंगरच्या पलीकडे गेले की खेड.
ओके
आणि हे असं आमची ही बगीचा वगैरे आमचं, आमची सगळी झाडं वगैरे लावलेली आहेत अशी आंब्याचे झाड.
ओके, तर धन्यवाद. हां, तर धन्यवाद बोलतो मी सागर भाऊंना, कारण की एवढे सुंदर जागे आम्हाला घेऊन आले. मी पण ह्याच गावचा आहे, पण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी राहण्याची सोय असते, तशी इथं एवढी सुंदर आहे. मला तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ खास काढला आहे, कारण की खूप सुंदर यांनी बनवलं इथलं घर वगैरे छान आहे. आणि सागर भाऊ, तुम्ही जी आमची सगळी राहण्या खाण्याची सोय केली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि मंडळी, तुम्हाला जर ह्या जागेवर जर यायचं असेल तर नक्की सांगा, आपले सागर भाऊ आहेत तर तुम्हाला पण नक्की ह्या व्ह्यूला घेऊन येतो. आणि ब्लॉग एंड करायच्या पहिला तो तुम्हाला कालचा जो स्पॉट आहे आमचा पार्टीचा, तो पण स्पॉट दाखवतो, मग आपला व्हिडिओ एंड करू.
नाश्ता मागे पडला रात्री.
तर एवढी सगळी मंडळी आहे आपली बघा, आणि हा आपला गणूभाऊ.
नाश्त्याला बोलवलं. संजय शिंदे.
चल गणूभाऊ, आपण जरा फिरून येऊ. आपला काल मंडळींना आपल्या मागच्या ब्लॉगमधला जो प्लेस आहे आपला पार्टीचा प्लेस, तो ह्यांना दाखवूया.
युद्धभूमी.
हा बघा, हा ही प्लेस आहे. हे तुम्हाला आत्ता मी जो व्हिडिओ काढला आहे ते हे घर आहे इथनं या गेटमधनं आतमध्ये. आणि हा आमचा कालचा जो स्पॉट होता बा पार्टीचा, तो हा आहे. ही बागायत आहे म्हणजे बघा, पोपटीसाठी जे सगळं नियोजन केलं होतं ते दोन मटकी आणि हे इकडं पूर्ण खालीपर्यंत पसरलेली ही बाग आहे बघा.
गणू, कसं वाटतंय प्लेस?
युद्ध मुंबईमध्ये रात्री.
आता जसं आपल्या सरांनी सांगितलं, खालच्या साईडला धरण आहे इकडून, आणि इथनं खाली गेल्यानंतर म्हणजे बोटिंग वगैरे करण्यासारखं असं स्पॉट आहे. आणि ही सगळी जी खाली चिक्कू, काजू, आंबे ही अशी बाग आहे त्यांनी सेपरेट. जर तुम्हाला पार्टी विर्टी करायची असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मी खास इथं घेऊन येईल. खरंच सुंदर आहे ही जागा आणि मजा पण तेवढीच आहे. तर मंडळी, तुम्हाला मी मगाशी बोलल्याप्रमाणे तर आपला व्हिडिओ मी इथंच, म्हणजे आपला जो हा ब्लॉग आहे तो मी इथंच एंड करतोय. तर हा व्हिडिओ कसा झाला आहे ते तुम्ही नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया आपण तुम्हाला अशाच छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये. तर चला मंडळी, बाय बाय.